नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत संख गावचे उपसरपंच सुभाष पाटील आपल्यासोबत आहेत. पाहूया त्यांनी जनतेला काय आवाहन करणार आहेत. महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. लोकसभेच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेला तुम्ही काय आवाहन करणार आणि काय सांगाल?
या माध्यमातून मी सर्व जनताला एकच सांगू इच्छितो की उद्या भारत देशाच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या या उद्या सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे निवडणूक मतदान प्रक्रिया होणार आहे. तरी मी सर्व जनतेला आवाहन करतो की <clears throat> या लोकसभेच्या एक अत्यंत महत्त्वपूर्ण निवडणुकीत सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि आपला मतदानाच्या कर्तव्य या तुमच्या मताच्या रूपाने देशाच्या हितासाठी आपण या मतदाना रूपी मतदान करून योग्य उमेदवाराला आपण लोकसभेत पाठवावे. आणि अत्यंत एवढा इतिहास काळाच्या बघून आत्ताच्या या वर्षी अत्यंत फार कडक ऊन आहे, म्हणून सर्वांना मी लोकांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर सकाळी आणि संध्याकाळी ऊन कमी उन्हाच्याही करत कडक उन्हात न जाता सकाळी लवकरात लवकर आपण आपला मतदानाचा हक्क बजावा, एवढंच मी विनंती करतो. धन्यवाद.